हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. आज आपण पाहत मस्त अगदी तोंडाची चव वाढवणारी चटणी. तुम्ही अनेक वेळा भरपूर प्रकारच्या चटण्या बनवल्या असेल, परंतु आज आपण मस्त अगदी छान चविष्ट अशी तोंडाची चव वाढवणारी चटणी पाहणार आहोत. यासाठी मी सोयाबीन घेतलं असं छोटंवालं सोयाबीन घेतलं आहे, एक मूठभर असं, थोडंसं खोबरं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे आणि ओली मिरची लाल घेतलेली आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पहा, अगोदर आपलं हे सर्व भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून हे सर्व आपण छान भाजून घेणार आहोत. भाजून घेण्यासाठी मी सर्वप्रथम गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात थोडंसं आपण तेल ॲड करूया, अगदी थोडंसं. आता यावर आपण छान मिरची भाजून घेऊया तेलावर. पहा, कमी गॅसवर आपण छान असं तेलावर मिरची भाजून घेतली आहे, पाहू शकता छान अशी खरपूस मिरची भाजलेली आहे. चला तर काढून घेऊया. पहा, आपण मिरची भाजून काढून घेतली आहे. त्यावर थोडंसं खोबरं आणि जे आपण सोयाबीन घेतलं आहे ते सोयाबीन भाजून घेऊया. छान असं एक 2-3 मिनटं कमी गॅसवर भाजून घेऊया. पहा, आपण सोयाबीन आणि खोबरं मस्त छान अगदी पाहू शकता, मस्त लाल असं छान आपलं सोयाबीन आणि खोबरं झालेलं पाहू शकता तुम्ही. खूप छान चव येते ह्या व्यवस्थित खोबरं भाजल्यावर आणि सोयाबीन भाजल्यावर चटणी खूप चविष्ट होते. पहा, आपलं खोबरं आणि सोयाबीन छान भाजून झालेलं आहे. चला तर काढून घेऊया. आपण सोयाबीन, मिरची, खोबरं मस्त छान अगदी भाजून घेतलं आहे, पाहू शकताय. आता हे सर्व आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. पाहू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, सोयाबीन, मिरची भाजून घेतलं आपण सर्व ॲड केलं आहे. आता यामध्ये लसूण ॲड करूया. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, थोडंसं जिरं, थोडंसं तेल. हे सर्व आपण मिक्सरला फिरवून घेऊया. पहा, छान आपण मिक्सरला फिरवून घेतल्या चटणी पाहू शकता, मस्त अगदी छान आपली चटणी तयार झाली आहे. पहा, पाहताच खाण्याची इच्छा होत आहे, एवढी मस्त कलर पण खूप सुंदर आलेला आहे आणि एवढा सुगंध सुटला आहे मस्त अगदी. पहा, मस्त अगदी छान अशी. आपल्या घरामध्ये भरपूर जण असे असतात ना, कितीही चांगल्या भाज्या बनवा तरी पण त्यांना सोबत तोंडी लावण्याची चटणी वगैरे पाहिजेच. त्यावेळेस तुम्ही अगदी 5 मिनिटात होणारी ही रेसिपी आहे, पाहू शकता अगदी 5 मिनिटात तयार होते. तुम्ही आयत्या वेळेला कधीही बनवून खाऊ शकता, एवढी सहज आणि सोपी ही चटणी आहे. चला तर काढून घेऊ. पहा, तयार आहे आपली चटणी. मस्त घरभर असा सुगंध सुटला आहे चटणीचा, खूप मस्त अगदी झणझणीत अशी ही चटणी तयार झाली आहे. चविष्ट तर एवढी आहे, तुम्ही एकदा बनवाल तर परत परत बनवून खाल, एवढी मस्त ही चटणी तयार झाली आहे, पाहू शकता. पाहताच मला तर खाण्याची इच्छा होत आहे. पहा तुम्ही, एवढा मस्त कलर आलेला आहे, सुगंध तर मस्त सुटलेला आहे. पहा कशी वाटली माझी रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.